नमस्कार, मी नेहा. केल्याने देशाटन आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण वेगवेगळ्या गोष्टी ऐकतोय. काल आपण वेद कसे दिसले त्याची गोष्ट ऐकली होती आणि आज आपण पंचतंत्राची गोष्ट ऐकणार आहोत. पंचतंत्र ऐकली असतील ना लहानपणी? लहानपणी घरात अजूनही तुमच्या लहान मुलं असतील तर काही ना काहीतरी गोष्टी तुम्ही इंग्लिशमधून मराठीमधून सांगतच असाल. पण मुळात पंचतंत्र तयार कसं काय झालं हे तुम्हाला माहिती आहे का? आज मी तुम्हाला त्याचीच गोष्ट सांगणार आहे. बेसिकली अभ्यासाची हुशारी हा एक भाग झाला आणि व्यवहाराची हुशारी म्हणजे व्यवहार ज्ञान किंवा स्ट्रीट स्मार्टनेस ही वेगळी गोष्ट आहे. एखाद्याकडं जर अभ्यासातली हुशारी नसेल तरीही चालू शकतं, पण त्याच्याकडं व्यवहार ज्ञान मात्र असलंच पाहिजे, नाहीतर आजकालच्या जगामध्ये जगणं खूप अवघड आहे बरं का. तर याच पंचतंत्राच्या गोष्टी आपल्याला व्यवहार ज्ञान शिकवतात. त्याची निर्मिती पण त्याच कारणासाठी झाली आहे ना. पंचतंत्र कशी तयार झाली ना त्याच्यासाठी एक खास गोष्ट सांगितली जाते. खूप पूर्वीच्या काळी महिलारौप्य नावाचं जे एक राज्य होतं, त्या राज्याचा राजा होता अमरशक्ती राजा. अमरशक्ती एवढा हुशार होता, दानशूर होता, अगदी सगळीकडं त्याच्या कामांमध्ये त्याचा होल्ड होता, व्यावहारिक हुशारी त्याच्याकडं होती आणि त्याच्याकडं ताकदसुद्धा होती. त्याच्यामुळं आसपासची बरीचशी सगळी जागा घेऊन त्यांनी खूप छान पद्धतीने त्याचं राज्य बिल्ड केलेलं होतं. पण त्याची जी मुलं होती ती मात्र त्याच्या अक्कल हुशारीला अजिबातच मॅच न करणारी होती. मुलांची नावं तर खूप भारी होती. एक होता बहुशक्ती, एक होता उग्रशक्ती आणि तिसरा होता अनंतशक्ती. इतक्या भारी भारी नावाची मुलं अगदीच गॉनकेस म्हणू शकतो किंवा मंद म्हणू शकतो, अभ्यासात नाही पण व्यवहार ज्ञानामध्ये. तर अशा पद्धतीची ती मुलं होती. आता राजाला प्रश्न पडला की इतकं मोठा राज्याचा जर का कारभार माझ्या मुलांच्या हातामध्ये मी जर सोपवायचा म्हटला तर यांच्यातला किमान एक तरी असा हवा ना की ज्याला व्यवहार ज्ञान आहे, ज्याला जगात कसं वागायचं कसं जगायचं हे कळतंय, नाहीतर कसं होणार या राज्याचं. मग त्याने त्याच्या सगळ्या मंत्र्यांसमोर एक अट ठेवली, तुम्ही जे म्हणाल ना ते मी तुम्हाला देईन, पण या तीन मुलांना तुम्ही व्यवहार निपुण किंवा व्यवहार चतुर असं बनवून दाखवा. आता ही मुलं लहानाची मोठी त्या मंत्र्यांच्या समोरच झालेली होती. तर साधारणपणे कसं आहे की आपल्या नाही का आपल्या आसपासच्या शेजाऱ्यांना आपण नक्की किती आहोत, आपण त्यातल्या त्यात आपल्या काय क्वालिटीज आहेत, आपण कशात चांगले आहोत, आपण आपले वीक पॉइंट्स काय आहेत, सगळं माहिती असतं. तसंच त्याही मंत्र्यांना माहिती होतं. त्यामुळे जवळपास सगळ्यांनीच राजाला सांगितलं की हे काही शक्य नाही आहे बरं का, असं काही घडू शकत नाही आणि तुला जसं अपेक्षा आहे तसं तुझ्या मुलांना आम्ही नाही व्यवहार निपुण करू शकत.
पण विष्णू शर्मा नावाचा जो मंत्री होता किंवा जो तिकडं एक होता, त्यांनी मात्र विडा उचलला आणि तो म्हणाला, एक कशाला राजा, मी तुझ्या तिन्ही मुलांना अशाच पद्धतीने व्यवहार निपुण करून दाखवतो, त्याच्या बदल्यात तू मला जे काही द्यायचं असेल तुला ते दे. आणि मग विष्णू शर्मा जेव्हा त्या तीन मुलांना भेटला, त्यांच्यासोबत त्यांनी वेळ घालवला, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की सरळ मार्गाने या मुलांना काहीही शिकवलं तर यांना हे कळणं खूप डिफिकल्ट आहे. मग तुम्हाला तर माहिती आहे, आपल्याकडं खूप लहानपणापासून आपल्या घरात पण आपल्या आई, आजी, शाळेतल्या बाई वगैरे गोष्टी स्वरूप आपल्याला हुशारीचे धडे द्यायच्या, बरोबर ना? तर तशाच पद्धतीने हुशारीचे धडे विष्णू शर्मानी त्या तीन मुलांना दिले आणि ते एक नाही, दोन नाही, तर पाच वेगवेगळ्या पद्धतीची टेक्निक्स आणि पाच वेगवेगळ्या पद्धतीचा गोष्टींचा एक साचा ठरवून दिले. याच गोष्टींना म्हटलं जातं पंचतंत्र. पाच प्रकारची अशी ही तंत्र आहेत आणि या एकेका तंत्रामध्ये असंख्य गोष्टी आहेत. म्हणजे एक मोठी गोष्ट किंवा एक कॅरेक्टरचा एक जर्नी आणि त्याच्यामध्ये वेळोवेळी वेगवेगळ्या गोष्टी गुंफत गेलेले असे त्यांचे स्क्रीन प्ले पर डे, म्हणजे डेली सोपच्या भाषेत सांगायचं तर तुमचा एक वर्षाचा असा तो कॅरेक्टरचा जर्नी आणि त्याच्यामध्ये रोज रोज काही ना काहीतरी गोष्टी त्याच्या आयुष्यामध्ये घडणार, अशा पद्धतीने ती छोटी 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 गोष्टींची मालिका आणि बरीचशी यातली कॅरेक्टर त्या त्या तंत्रामध्ये रिपीट होत राहतात. तर अशा पद्धतीने पंचतंत्राचा हा सगळा आराखडा विष्णू शर्माने तयार केला आणि तो खूप छान पद्धतीने वर्क पण झाला. ती तीनही मुलं खूप हुशार झाली आणि तेव्हापासूनच आपल्या घरातल्या लहान मुलांना, टीनेजर्सना किंवा कधी कधी वयाने वाढलेल्या पण डोकं अजिबात न वापरणाऱ्या लोकांना काही व्यवहार ज्ञान लेकी बोले सुने लागे किंवा अडून अडून असं द्यायचं असेल तर पंचतंत्रातल्या गोष्टींचा वापर केला जातो. आता तुम्ही म्हणाल की जर हे कारण असेल तर बाई तू का आम्हाला पंचतंत्र सांगतेस? तसं काही नाही, मला तुम्हाला काहीतरी अक्कल शिकवायची अशातला काही भाग नाही आहे, पण ह्या पंचतंत्रातल्या गोष्टी खूप इंटरेस्टिंग आहेत. ह्या सगळ्या साधारणपणे आपण ऐकलेल्याच आहेत, पण त्याची परत एक उजळणी होईल. आणि जर कोणी छोटे छोटे मुलं आपल्या या चॅनलवरती बघत असतील, व्हिडिओज किंवा गोष्टी ऐकत असतील, तर त्यांनासुद्धा परत एकदा हे पंचतंत्र व्यवस्थित समजून घेता येईल. त्याचसाठी पंचतंत्राच्या या गोष्टी केल्याने देशाटन या चॅनलवरती मी एक प्लेलिस्ट बनवून तुमच्यासोबत शेअर करते. कसा वाटला हा उपक्रम? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा बरं का चॅनलला.